बंधूंनो नमस्कार. आज आपण युवा शेतकरी चेतन भाऊ उगले यांच्या शेतामध्ये आलो होतो. तर यांना आपण पिकाच्या अवस्थेनुसार जे खतं आहेत त्याचं नियोजन केलं होतं. यांनी शेणखतसुद्धा टाकलं होतं आणि सोबतच बायो फर्टिलायझर म्हणजे जैविक खताचा सुद्धा सोबत त्यांनी वापर केला, रासायनिक खताचा सुद्धा यांनी वापर केला. त्यामध्ये आज आपण हळद पाहणीसाठी आलो. आज हळद काढणी चालू आहे. त्यामध्ये लक्षात असं आलं की यांचं उत्पन्न हे एकदम बऱ्यापैकी, यांचं हे पहिलंच वर्ष आहे लागवड करण्याचं. आता यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. भाऊ, तुमचा परिचय द्या.
माझं नाव चैतन्य रामेश्वर उगले, राहणार उगले धोडप, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
Mobile number?
Mobile number 9623328312.
किती एकरामध्ये तुमची हळद होती?
हे जवळपास 1.75 एकर आहे.
बरं, आपण जे नियोजन केलं त्यामध्ये तुम्हाला उत्पन्न कशा प्रकारे वाटायला लागलं?
उत्पन्न बाकीच्या शेतकऱ्यापैकी आपलं उत्पन्न चांगलं वाटून राहिले.
पहिलंच वर्ष आहे भाऊचं आणि पहिल्याच वर्षी त्यांना आपण जे नियोजन केलं त्यामध्ये ते समाधानी येतं. तर जसं यांनी नियोजन केलं, आता यावर्षी जे काही शेतकरी नवीन लागवड करा लागले ते सुद्धा आमच्यासोबत संपर्क करू शकतात. आपला एकच उद्देश आहे की शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, या उद्देशानेच आपण काम करतो. तर बाकीच्या शेतकऱ्यांना सांगण्याचा उद्देश म्हणजे आता पाहू शकता हे घड पण चांगला आहे आणि यांचं कुरकुमा पर्सेंटेज ही जर लेअर जर पाहिला तर एकदम चांगला आहे. हेच महत्त्वाचं असते उत्पन्न वाढीसाठी. हे लेअर जेवढं जास्त तेवढं हे उत्पन्न येत असते. आणि ज्यांना कोणाला चांगलं बेणं पाहिजे असलं उच्च दर्जाचं तर भाऊसोबत तुम्ही संपर्क करू शकता. प्युअर सेलम जातीचं यांचं बेणं आहे, तर हे बेणं तुम्हाला योग्य दरात ते देतील. यांचा नंबरसुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. तर हे बेणं लावल्यामुळं याचा फायदा असा आहे, उकडल्यानंतर याचं घटत नसते याचं वजन, हे जास्तीत जास्त वजन देण्याचं काम आहे प्युअर सेलम असल्यामुळं ते शेतकऱ्याला मिळणार आहे. धन्यवाद.